विरोधी पक्षनेते rahulgandhi मोदींच्या भेटीला गेलेले आहेत. rahulgandhi यांच्यासोबत राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे देखील उपस्थित आहेत. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांची पंतप्रधान नरेंद्र modi यांच्यासोबत बैठक सुरू आहे. मानव हक्क आयोगाच्या अध्यक्षांच्या नियुक्ती संदर्भात बैठक सुरू आहे आणि याच वेळेला rahulgandhi देखील पंतप्रधान modi यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, विरोधी पक्षनेते rahulgandhi हे पंतप्रधान मोदींच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. या भेटीमागचं नेमकं कारण काय आहे?
मानवी हक्क आयोग असो किंवा इलेक्शन कमिशनचे जे आयुक्त असतात यांच्या भेटीसाठी जेव्हा यांच्या नियुक्त्या होत असतात त्यावेळेस लोकसभेचे विरोधी पक्षनेते, राज्यसभेचे विरोधी पक्षनेते आणि लोकसभा अध्यक्ष आणि पंतप्रधान अशा पद्धतीची एक कमिटी तयार केलेली असते. त्याच पद्धतीने आज राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे जे अध्यक्ष आहेत त्यांची नियुक्ती करायची आहे, त्या संदर्भात ही बैठक पार पडत आहे. आणि मल्लिकार्जुन खरगे हे जे congress चे अध्यक्ष आहे असले तरी ते राज्यसभेचे विरोधी पक्ष नेते असल्यानं ते उपस्थित आहेत. लोकसभेचे विरोधी पक्ष नेते हे rahulgandhi आहेत, त्यामुळे त्या बैठकीला ते उपस्थित आहेत. त्याचबरोबर लोकसभेचे अध्यक्ष म्हणून जर आपण पाहिलं तर ओम बिर्ला हे उपस्थित आहेत. तर एकंदरीत पाहता यांचा हा पॅनल आहे आणि ही पॅनल देशाचे राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे जे अध्यक्ष आहेत त्यांची नियुक्तीच्या संदर्भात ही बैठक पार पडेल आणि त्यानंतर यांच्या शिफारसीनंतर जे पद आहे ते राष्ट्रपतीकडे शिफारस केली जाईल. त्याच्यानंतर राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाच्या अध्यक्षांची नियुक्ती केली जाईल.
नक्की शिवाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.